फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti news. ऊन पावसात यांनी केली आषाढी एकादशी साजरी. परमपूज्य साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमावेळी कधी पाऊस आला तर कधी ऊन आले, परंतु ज्येष्ठ नागरिकांनी पावसाच्या सरी झेलत आणि थोड्या वेळाने येणाऱ्या उन्हाच्या झळा सोसत सर्व कार्यक्रमात उत्साहात सहभाग घेतला. ज्येष्ठ नागरिक संघाचे विरंगुळा केंद्र पुरातन श्री विठ्ठल मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त सेवानिवृत्त आर बी आय अधिकारी श्रीकांत शेवडे मुंबई यांचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी प्रत्येकाचा रोजचा दिनक्रम कसा असावा या विषयावर व्याख्यान, पुणे येथील सामाजिक कार्यकर्त्या ॲडव्होकेट सुनीता सूर्यवंशी यांचे श्री विठ्ठल नामाचे महत्त्व या विषयावर व्याख्यान, त्यानंतर विठ्ठल स्वास्थ्य टाळी जागर आणि प्रसाद वाटप अशा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कदम यांनी स्वागत केले. कार्यवाह सुनील खलिपे यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. यावेळी खजिनदार प्रकाश टेके, ज्येष्ठ संचालक दगडू दाते गुरुजी, राजाराम रोकडे, सिद्धेश्वर गायकवाड, जयराम शितोळे, रवींद्र रोकडे, विष्णू चोथे, ज्ञानेश्वर लाटणे, शिवप्रसाद शेंडे, रघुनाथ चोथे, रवींद्र पाडळकर, निवृत्त वाहतूक नियंत्रक गजानन गायकवाड, सदाशिव मारडकर, युवराज मेटकरी, अरुण लंगोटे, पद्माकर दिवटे आणि आदी मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, क्रांती न्यूज, विटा.
तर असं आहे. आणि आता सुरुवात अशी करते की मागच्याच एकादशीच्या दिवशी, आषाढी एकादशीच्या दिवशीच मी हे विठ्ठल स्वास्थ्य टाळी जागर असं चालू केलं, मराठीतनं म्हणायचं म्हटलं तर. आणि ते कंटिन्युअस व एक वर्ष झालं आज त्या जागर करायला. आणि त्याच्याच दरम्यान मी दुसऱ्या का तिसऱ्या महिन्यातच इकडे आले होते आपल्या संघाच्या मीटिंगला. आणि अगदी त्याच्यानंतर दोन महिन्यांनीच म्हणजे नोव्हेंबर का डिसेंबरमध्येच मला फोन आला की मॅडम असं असं आपल्याला मंदिर मिळालेलं आहे आणि ते मंदिर नेमकं विठ्ठल रुक्माईचं मिळालेलं आहे. मला एवढा आनंद झाला विचारायला नको, कारण की काय मी हे समजते की विठ्ठलाचा कृपाप्रसादच आपल्यावरती आला, मिळालाय तो. ओके, माझं मराठी काय एवढं श- खलिफे साहेबांच्या सारखं शुद्ध नाही, त्याच्यामुळं समजून घ्या तुम्ही. ओके, तर म्हणजे ते मला खूप भावलं. आणि मग मी यंदा वारीला जाणार होते. मी बरेच वर्षापासून वारीला जायचं बघतीये, पण ते काय बोलवणं येत नाहीये. परंतु माझ्या आतून आवाज आला की अरे पंढरीला काय तू इथं पंढरी तू साजरी कर आता, त्याला जागृत कर.
भाड्याने देणे आहे. विटा शहरातील सांगली रोड टच गाळे भाड्याने देणे आहेत. दोनशे स्क्वेअर फूट पासून आठशे स्क्वेअर फूट गाळे तसेच दोन हजार स्क्वेअर फूट हॉल ऑफिससाठी, क्लास आणि बँकेसाठी भाडेतत्वावर देणे आहे. दहा हजार स्क्वेअर फूट पासून आठशे स्क्वेअर फूट पर्यंत आर सी सी हॉल रेंटवरती भेटतील. वीस हजार स्क्वेअर फूट पार्किंग व पाण्याची मुबलक सोय. Academy, showroom, classes, school, mall यासाठी विटा सिटीच्या मध्यवर्ती ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूट पासून पंचवीस हजार स्क्वेअर फूट पर्यंत हॉल तयार आहे. संपर्क कलश मंगल कार्यालय विटा, संदेश शहा, मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो, सुनील शहा, मोबाईल नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा.